ज्या ज्या काही सूचना ज्या काही सूचना नगर परिषदच्या नावाने आलेल्या आहेत, पाणी पुरवठा लाईनचं जे काम आता चालू आहे ते आपण पंचमीच्या कालावधीपर्यंत बंद करण्यासंदर्भात त्याला आता नोटीस इश्यू करत आहोत. ज्या ज्या मेन इश्यू होते की बाबा मुरुम आणि लाईट, त्या मुरुम आणि लाईटचे माझे गेल्या आठवड्यापासून काम चालू आहे. माझं आज ते फायनल होण्याची शक्यता आहे. सोमवारपासून किंवा मंगळवारपासून फार तर फार त्याला आपण वर्क ऑर्डर देऊन जिथे जिथे आपल्याला प्रायोरिटी लेवलवर करणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी मुरुम टाकायला सुरुवात होईल. मोबाईल टॉयलेट आपण कर्जतचं आणि जामखेडचं लास्ट टाइम आपण मागितलं होतं, तसंच यावर्षी देखील मोबाईल टॉयलेट कर्जतचं आणि जामखेडचं दोन्ही आपण तिथं लावू. ज्या ठिकाणी आपण पंचमी ऑर्गनाईज करू त्यांना देखील आपण अशी विनंती करू की बाबा नगर महानगरपालिकेचं मोबाईल टॉयलेट हे वॅकंट असतं आत्ताच्या पोझिशनला, तिथं त्यांना काही आवश्यकता नसते. जर शक्य झालं तर आपला कुणीतरी ट्रॅक्टर तिथं पाठवून त्यांचं मोबाईल टॉयलेट जर घेऊन येता आलं तर ते पण आपल्याला करता येईल. फवारणी आपण सुरू करत आहोत. गेल्या पुढच्या आठ दिवसामध्ये सर्व शहरामध्ये मेन मेन ठिकाणी फवारणी करण्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. मुद्दा एक राहतो, जे सजेशन आलेलं आहे की बाबा परवाना शुभेच्छा स्वागत चौक आणि कमानी या संदर्भात माझं असं वाहतूक आणि पोलीस प्रशासनाने जर सहकार्य केलं तर जसं आता सुचवलं की खर्डा रोड पासून बीड कॉर्नर पर्यंत, खर्डा चौकापासून बीड कॉर्नर पर्यंत माझ्याकडे कुणीही कमानीसाठी आणि याच्यासाठी परवानगीसाठी येऊ नये. लास्ट इयर आपण
ऐका ना, बोर्ड इथं
पुन्हा पुन्हा की बाबा एक करून द्या, थोडस दोन मीटर आम्ही मागे पुढे घेतो.
साहेब साहेब ऐका ना, तसा तसा विषय नाही, आम्हाला फक्त इथं क्लिअर करा. बोर्ड लावून परमिशन द्या ते आम्हाला सांगा.
तर मागच्या वर्षी आपण सर्व सर्व संघटनांना सर्व यांना फ्लेक्ससाठी फ्लेक्ससाठी परवानगी नाही द्यायची, मग फ्लेक्ससाठी परवानगी नको.
आहे त्याला करू सांगा. बीड खर्डा चौक ते बीड कॉर्नर आणि बीड कॉर्नर पासून इकडच्या बाजूला शंभर मीटर, शंभर मीटर डायरेक्ट लांबपर्यंत नको, शंभर मीटर आपण परवानगी देणार नाही असं ठरवूया.
येस,
कशासाठी? कमानीसाठी का बोर्ड?
कमानी आणि फ्लेक्स, कमानीसाठी कमानीसाठी फ्लेक्स तुम्ही फक्त साईडला रोड पार्किंगला अफेक्ट होणार नाही, मोठी वाहने येण्यासाठी अडचण होणार नाही, अशा पद्धतीने आपण फ्लेक्सला परवानगी देऊ.
कमानीसाठी कमानीसाठी
तुमच्या या निर्णयाचं आम्ही जामखेडच्या वतीने स्वागत करतो.
राहिला प्रश्न, पवनराजेंनी जे सांगितलं होतं दराबद्दल आपण चर्चा केलेली आहे. पी आय साहेबांनी सुचवलेलं आहे की बाबा सोमवारी आपण बारा वाजता माळी साहेबांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा पुन्हा एकदा बसू.
परत भेटू आम्ही. तहसीलदार साहेब सोमवारी आज सुट्टीवर आहेत.
जागेसंदर्भात ज्या ज्या परवानग्या माझ्याकडे जागेसंदर्भात येतील त्या जागेची सर्व डॉक्युमेंटेशन सर्व बघून त्याच्यावर कुणाचं ऑब्जेक्शन नाही या सर्व गोष्टी तपासूनच परवानगी देण्याचं नियोजन करणार आहे. राहिला प्रश्न, पवनराजेंनी सांगितलं डावच्या ठिकाणी मुरुम टाकणे, तर डाव ज्या ठिकाणी ऑर्गनाईज होणार आहे त्यांचे अध्यक्ष स्वयंसेवक जे कोण माझ्याकडे येतील त्यांच्याशी समन्वय साधून त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मुरुम टाकण्यात येईल. तुम्ही मुद्दा काढला होता की बाबा त्याला ना हरकत देताना आपण चार्जेस घेतो वगैरे, तर ना हरकत दाखल्यासाठी आपण चार्जेस घेत होतो. शांतता कमिटी जर डिसाईड करत असेल तर नगर परिषद थोडासा त्याला किती आपले सात आठ असतील साधारण, किती साधारण किती असतात, सात ते आठ असतात.
हा सात ते आठ
आम्ही दरवेळेस काहीतरी पाचशे हजार रुपये घेत असतो, परंतु तुम्ही जर शांतता कमिटी जर डिसाईड करत असेल की बाबा या वर्षी ना हरकत प्रमाणपत्राबद्दल कोणतेही चार्जेस घेण्यात येऊ नये, तर नगर परिषदच्या वतीने मी असा अश्युरन्स देतो की त्याला ना हरकत परवानगी देण्यात येईल, परंतु त्याच्याकडून कसल्याही पद्धतीचे चार्जेस घेतले जाणार नाही.
थोडा थोडा चार्ज असू द्या, ते नाहीतर येत- येणार पण नाही नगरपालिकेत अर्ज द्यायला. पाचशे रुपये का होईना, परंतु त्यांना
पाचशे रुपये असू द्या, मागच्या मागच्या वेळेस हजारच्या पुढे काय दिले?
पाचशे रुपये पाचशे रुपये फायनल करायचे.
पाचशे रुपये घेतो नाम मात्र, नाहीतर ते परवानगी घ्यायला येणार नाही.
मागच्या मागच्या वर्षी गणेश गणेश मंडळासाठी आपण गणेश मंडळासाठी आपण मागच्या वेळेस कसलेही चार्जेस घेतलेले नव्हते.
औषध जरी असू दे दादा.
तसेच आपण या वर्षी शांतता कमिटीच्या डिसिजन नुसार ना हरकतीसाठी किमान पाचशे रुपये, ऍटमोस्ट पाचशे रुपये हे त्यांच्याकडून चार्जेस घेण्यात येतील.
घ्या
त्यांना आवश्यक त्या ठिकाणी मुरुम वगैरे टाकण्यात येईल. परंतु आपण जसं आपल्याला सुचवलं पालखी मार्गाच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी सरांनी सुचवलेलं आहे, तहसीलदार साहेब, मी आणि पी आय साहेब सोमवारी दुपारी मिटिंग झाल्यानंतर पालखी मार्ग इंडिव्हिज्युअली फिरू. मागच्या वर्षी पी आय साहेब आणि मागच्या वर्षी पी आय साहेब आणि मी आपली जी मार्केट कमिटीची जी जागा होती ती सगळी पाहून मग ती फायनल केली होती. तर त्या अनुषंगाने त्या सर्व गोष्टी करण्यात येईल. फ्लेक्स परवानगीबद्दल सांगितलेलं आहे. नो पार्किंग झोन वगैरे हे जे आहे या सर्व इन्स्ट्रक्शन ज्या ज्या ठिकाणी जे जे लोक पार्किंगची व्यवस्था करणार आहेत, आता जसं मधु आबांनी सुचवलं की आदित्य मंगल कार्यालयाच्या ठिकाणी पार्किंगची सोय आहे आणि शासकीय शासकीय दूध डेअरी दूध डेअरी तर ज्या ठिकाणी पंचमी ऑर्गनाइज होत आहे त्यांनी त्या ठिकाणी एक मोठा फ्लेक्स असावा की ज्या पार्किंगची सोय ही आदित्य मंगल कार्यालयामध्ये करण्यात आलेली आहे, पार्किंगची सोय ही शासकीय दूध डेअरीच्या गोडाऊनच्या तिथं केलेली आहे. ते दर्शनी भागात मोठ्या याच्यात असावं. आपण जितके शुभेच्छेसाठी मोठं फ्लेक्स लावतो ना तेवढ्याच साईजचं फ्लेक्स जर पार्किंगची सोय कुठं केली हे करण्यासाठी जर लावलं तर बरं होईल. हा अनुभव याच्यासाठी सांगतोय की दरवर्षी कर्जतसाठी आपण निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येत असते, पार्किंगसाठी जी आवश्यकता आहे ती त्यांनी तिथं करावी. राहिलेला जो प्रश्न आहे की बाबा मोकाट जनावर आणि या सर्व गोष्टी स्वच्छता आणि या याच्या संदर्भात कडक इन्स्ट्रक्शन मी आत्ताच माझ्या ठेकेदाराला
शहरातले रस्ते ऐका ना, शहरातले रस्ते जे महिला जे जाणार आहेत ना.
त्या गोष्टी चेक करायला लावतो. आणि मुरमाचं काम माझं मंगळवारपासून आणि स्ट्रीट लाईटचं काम माझं मंगळवारपासून सुरू होईल आणि त्या संदर्भात दोन तीन दिवसामध्ये ती ऍक्शन होईल. नागेश मंदिराची तिथं जी सुचवलेलं आहे रमेश दादांनी किंवा तिथं देखील लाईट कमी जास्त प्रमाणात असतात, ते देखील लाईटचं करण्यात येईल. या बऱ्याचशा वेळेस लोक इकडचा मार्ग घेण्याऐवजी, मुख्य रस्ता घेण्याऐवजी तो आपला प्लॉटिंग मधून तिकडे जातात, तर तिथं निम्म्या निम्म्यापर्यंत डांबरी डांबरी रस्ता झालेला आहे. ओपन स्पेस जो आहे तिथं त्याला मुरुम पुन्हा एकदा टाकायला लावतो, जेणेकरून ओपन स्पेस मधून डायरेक्ट नागेश मंदिराच्या तिथं
नाही, तिथं आहे, तिथं रस्ता केलाय त्यांनी, रस्ता केलाय.
नवीन नवीन लेआउट केलेला आहे. नवीन लेआउट मध्ये पण रस्ता तिथं झालेला आहे.
हा, नवीन केलाय, तिथं रस्ता केलाय.
लाईट.